एक होत जी नगर वसुदेव राज करी, त्याची रुक्मिणी अस्तुरी श्रावण बाळबाई त्याचा. माय बाप बोलती झाली आर तुर श्रावण बाळा, आम्हाला काशीला जायाचं. श्रावण तिथून निघाला गेला अस्तुरी जवळी, त्याची जवान अस्तुरी. आग आग अस्तुरी, आम्हाला काशीला जायाचं नाही, संगत सोबत तुमची कवळी उमत. नका जाऊ ओ काशीला, काशीची महिन्याची वाट. जाऊ सनगराच्या वाड्या ना दोनजी कांबळ, बांधा दोन्हीची बाई मोठ. यावो तिरीत लुटुईनी, येत्याल काशीला भेटुईनी, येत्याल काशीला भेटुईनी. आग आग अस्तुरी, माझ्या माय ग बापाला द्वाडगतची तिली, द्वाडगतची तिली. तिथून श्रावण निघाला गेला सुताराच्या वाड्या. आर आर सुतार दादा, माझा मैतर होशील का? कावड बनवून देशील का? सुतार त्याचा मैतर झाला. कावड ग बनविली. श्रावण तिथून निघाला गेला बुरुडाच्या आळी, गेला बुरुडाच्या आळी. आर तू बुरुड दादा, आर तू बुरुड दादा, करंड बनवून देशील का? माझा मैतर होशील का? त्याचा मैतर ग झाला, करंड बनवून दिला. श्रावण घरापाशी आला. श्रावणाने आंघोळ बाई केली, घातली ग कापड चोपड. श्रावण भोजना बसला, श्रावण भोजना बसला, आई बा भोजना बसली. कावड आटिली एटिली, कावडी ताई बापाला घातली. उचलून खांद्यावर घेतिली. राम रामजी बोलला गेला वाड्याच्या बाहेरी, गेला येशीच्या जवळी, गेला येशीच्या बाहेरी, लागला वनाच्या मार्गी. एक वन वलांडील, दोन वन वलांडिली, तीन वन वलांडिली, चौथ्या पाचव्या वनायाला माता तान्याली जानकी. आर तू श्रावण र बाळा, मला तानजी लागली, मला तानजी लागली. माय बापाची कावड ठेवली बेलाच्या फांदीला, गेला पाण्याच्या शोधाला, गेला पाण्याच्या शोधाला. गवत्या पाचुंड्या बांधित, दगडी कमानी रचित, श्रावण खुनाजी मांडीत गेला तळ्याच्या जवळी. हाती पाणी घ्याया गेला, हाती पाणी जी येईना. पाया पाणी घ्याया गेला, पाया पाणी जी येईना. सोडला कंबरचा कांचा, लावला झारीच्या गळ्याला. झारी बुडबुडा बोलली, दशरथाच्या कानी गेली. कर कर बाणजी जोडीला, येऊन हुरदी भिडीला. श्रावण धरणी पडला, श्रावण धरणी पडला. दशरथ तिथून ग आला, र कुणी याचा तू कोण? रुक्मिणी ग माझी माता, विठूबाई माझा पिता. अर माझ्या हातायानी बाळा अपघात झाला. भाचा मारून टाकीला, दशरथ बाई ग बोलीला. भाचा मारून टाकला, दशरथ बोलईला. झारी भरून घेतली, गेला बेलाच्या जवळी. कार बाळा बोलनास, कार बाळा बोलनास. कुणी बोटाला लावील तेच बोट मी तोडीन. कुणी डोळ्याला लावील त्याचा डोळा मी फोडीन. श्रावण बाळ न्हवं मी तुमचा, श्रावण बाळ न्हवं मी तुमचा. मी ग दशरथ राजा, मी ग दशरथ राजा. तुझा बाळ माझ्या हाती बाण हुरदी भिडला. बाण हुरदी भिडला, बाण हुरदी भिडला. माता करुंद ग आला, माता करुंद ग आला. बोलली दशरथ राजाला, बोलली दशरथ राजाला. तुला चौघ जण पुत्र, तुला चौघ जण पुत्र. तुला पाणी नाही मिळायचं, तुला पाणी नाही मिळायचं. तू पुत्र शोकान मरशील, पुत्र शोकान मरशील.